नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चर्समध्ये डिजिटल इंडिया किंवा डिजिटल अर्थव्यवस्था या नवीन विषयाला सुरुवात केलेली होती. त्यामध्ये आपण काय काय पाहिलं होतं? डिजिटल अर्थव्यवस्था स्थापन करण्यामागचा उद्देश किंवा डिजिटल इंडिया काय आहे, त्याचे उद्दिष्ट, त्याबद्दलची व्याख्या हे संपूर्ण आपल्या सिलेबसमध्ये आपण अभ्यासलेलं आहे, बरोबर? मग आज जी आपण ही जी प्रश्नावली ठेवलेली आहे, MCQ pattern ठेवलेला आहे, तो संपूर्ण डिजिटल इंडिया त्या कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली किंवा कोणी राबवला, कोणत्या साली राबवला, <clears throat> या कार्यक्रमाचे फायदे काय आहेत, यावर आधारित आपण MCQ ठेवलेले आहेत की जेणेकरून परीक्षेला जेही काही प्रश्न विचारले जातील त्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही, या उद्देशाने ही प्रश्नावली ठेवण्यात आलेली आहे. ही संपूर्ण प्रश्नावली आहे ती 30 MCQ आहेत, प्रश्न आणि उत्तर ही संपूर्ण अशी प्रश्नावली तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. अधिक वेळ न वाया घालता आपण आपल्या या लेक्चरला सुरुवात करत आहोत. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, स्किप न करता हा लेक्चर पहा. लेक्चर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या लेक्चर्सकडे वळूया. तर पहिला प्रश्न आहे, डिजिटल इंडिया कार्यक्रमाची सुरुवात खालील उद्देशाने करण्यात आलेली होती. आता कोणत्या उद्देशाने करण्यात आली होती? तर चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे पारंपरिक बँकिंग प्रणालीला प्रोत्साहन देणे, ब डिजिटल पायाभूत सुविधा आणि प्रशासन वाढविणे, क प्रशासनात तंत्रज्ञानाचा वापर मर्यादित करणे, की ड भौतिक पायाभूत सुविधा प्रकल्पांची स्थापना करणे. तर याचं उत्तर आहे ब डिजिटल पायाभूत सुविधा आणि प्रशासन वाढविणे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न पाहू आपण. दुसरा प्रश्न, प्रधानमंत्री जनधन योजना PMJDY म्हणजेच काय, PM Modi योजना जी आहे, प्रधानमंत्री जनधन योजना, तर प्रामुख्याने खालील गोष्टीशी संबंधित आहे. तर ती कशाशी संबंधित आहे ही प्रधानमंत्री जनधन योजना? अ डिजिटल साक्षरता, ब आर्थिक समावेशन आणि डिजिटल बँकिंग, क ग्रामीण रोजगार, की ड आरोग्य विमा. तर याचं उत्तर आहे आर्थिक समावेशन आणि डिजिटल बँकिंग. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, भारतातील डिजिटल पेमेंटमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. Option 4 Unified Payments Interface UPI, ब National Payments Corporation of India NPCI, C Aadhaar सक्षम पेमेंट सिस्टम AEPS, की ड प्रधानमंत्री आवास योजना. तर याचं उत्तर आहे Unified Payment Interface, UPI. आपण UPIच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात, UPI कोडच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात पेमेंट करताना आपल्याला पाहत आहोत. आले लक्षात? पुढचा प्रश्न, आधार प्रकल्प हा एक महत्त्वाचा घटक आहे. चार ऑप्शन आहे: डिजिटल ओळख व्यवस्थापन, कृषी संधारण, ऊर्जा सुरक्षा की संरक्षण आधुनिकीकरण. तर याचं उत्तर आहे डिजिटल ओळख व्यवस्थापन. लक्षात? आधार प्रकल्प हा एक महत्त्वाचा घटक आहे डिजिटल ओळख व्यवस्थापनाचा. लक्षात? पुढचा प्रश्न, National Digital Library of India NDLIचे उद्दिष्ट आहे. आता याचं उद्दिष्ट विचारलं आहे. National Digital Library of India याचं उद्दिष्ट काय आहे? तर चार ऑप्शन दिलेले आहेत पहा. मोफत डिजिटल पुस्तके आणि संसाधने प्रदान करणे, ब डिजिटल चलनाचे नियमन करणे, क डिजिटल मार्केटिंगला प्रोत्साहन देणे की ड पारंपरिक ग्रंथालये वाढवा. आता याचं उत्तर आहे अ मोफत डिजिटल पुस्तके आणि संसाधने प्रदान करा. आलं लक्षात? हे या नॅशनल डिजिटल लायब्ररी ऑफ इंडियाचं उद्दिष्ट आहे की मोफत डिजिटल पुस्तके आणि संसाधने प्रदान करा, की जेणेकरून सर्व विद्यार्थी त्याचा डिजिटल लायब्ररीचा वापर करतील. हे त्याचं प्रमुख उद्दिष्ट होतं. आलं लक्षात? प्रश्न सहावा, भारतातील ई गव्हर्नन्सचे उद्दिष्ट आहे. आता भारतीय ई गव्हर्नन्सचे उद्दिष्ट कोणकोणते आहेत? तर बघा, पहिलं अ कर संकलन प्रक्रिया सुलभ करणे, का ब सरकारी सेवांची कार्यक्षमता आणि पारदर्शकता सुधारणे, की क ग्रामीण भागात इंटरनेटचा वापर कमी करणे, की ड कागदपत्रांवर आधारित व्यवहार वाढवा. तर याच्यापैकी ऑप्शन उत्तर काय आहे आपलं? ब सरकारी सेवांची कार्यक्षमता आणि पारदर्शकता सुधारणे हे ई गव्हर्नन्सचे उद्दिष्ट आहे. ई गव्हर्नन्सचं उद्दिष्ट काय आहे? सरकारी सेवांची कार्यक्षमता आणि पारदर्शकता सुधारणे. आलं लक्षात? सहावा प्रश्न झाला. सातवा प्रश्न पाहूया आपण. Digital India Land Records Modernisation प्रोग्रामचे उद्दिष्ट आहे. आता डिजिटल इंडिया लँड रेकॉर्ड मॉडर्नायझेशनचं प्रोग्रामचं उद्दिष्ट काय आहे? तर बघा, जमिनीची नोंदणी Digitalisation करणे आणि त्याची उपलब्धता सुधारणे, ब भूसंपादन धोरणांचे नियमन करणे, क शेतीसाठी जमीन भाडेपट्ट्याने देण्यास प्रोत्साहन देणे, की ड जमीन मूल्यांकन पद्धतीचे प्रमाणीकरण करणे. तर याचं उत्तर काय आहे? अ जमिनीच्या नोंदींचे Digitalisation करणे आणि त्याची उपलब्धता सुधारणे. हे कशाचं उद्दिष्ट आहे? डिजिटल इंडिया लँड रेकॉर्ड्स मॉडर्नायझेशनचे प्रोग्रामचं उद्दिष्ट आहे. आले लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण.
ई क्रांती हे डिजिटल इंडिया उपक्रमाचा एक भाग आहे जी यावर लक्ष केंद्रित करते. आता ही ई क्रांती आहे ती कशावरती लक्ष केंद्रित करत आहे? तर पहिलं बघा, ऑप्शन दिले चार. अ इलेक्ट्रॉनिक आरोग्य नोंदी, ब शैक्षणिक सुधारणा, क कृषी सुधारणा की ड सरकारी सेवा वितरणाचा परिवर्तन आणणे. तर याचं ऑप्शन आहे, योग्य ऑप्शन आहे याचं उत्तर, तर ते आहे सरकारी सेवा वितरणात परिवर्तन आणणे हे ई क्रांतीचं लक्ष आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, नववा प्रश्न, National Optical Fibre Network NOFN ची रचना पुढील गोष्टीसाठी करण्यात आली होती. आता कोणत्या गोष्टीसाठी याची रचना करण्यात आली होती नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्कची? तर चार ऑप्शन दिले बघा त्यांनी. भारतात ऑप्टिकल फायबर उत्पादन वाढविणे, ब ग्रामीण भागात हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढविणे, की क इंटरनेट सेवा पुरवठादाराचे नियमन करणे, की ड मोबाईल नेटवर्क विकसित करणे. तर याचं ऑप्शन काय आहे? ब ग्रामीण भागात हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढवणे हे नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्कचे काय आहे, रचना करण्यामागचं उद्दिष्ट आहे किंवा ती रचना करण्यात आलेली होती. आता प्रश्न दहावा, स्वयं हा भारत सरकारचा एक उपक्रम आहे जो खालील गोष्टींसाठी आहे. हा प्रश्न सेट परीक्षेला आणि सरळ सेवा भरतीमध्ये सुद्धा या परीक्षेवर आधारित खूप मोठ्या प्रमाणात प्रश्नावली विचारण्यात आलेली होती, प्रश्न आलेला होता. आलं लक्षात? कधीही कोणत्याही परीक्षेमध्ये हा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. मग पोलीस भरतीचा असो, तलाठी भरती असो किंवा सेट नेटचे परीक्षा असो, यामध्ये हा स्वयंवर आधारित प्रश्न पाहायला मिळतो. 110% हा प्रश्न विचारला जातो. तर पहा, दहावा प्रश्न काय? स्वयं हा भारत सरकारचा एक उपक्रम आहे जो खालील गोष्टींसाठी आहे. स्वयं हा कोणाचा उपक्रम आहे? तर भारत सरकारचा उपक्रम आहे. तर तो कशासाठी, त्या कोणत्या गोष्टीसाठी हा उपक्रम राबवण्यात आला होता? तर पहिलं बघा, चार ऑप्शन दिलेत. पहिलं अ डिजिटल बँकिंगला प्रोत्साहन देणे, ब ऑनलाईन शिक्षण आणि अभ्यासक्रम प्रदान करणे, क ऑनलाईन खरेदीचे नियमन करा, की ड डिजिटल सुधारणा वाढवणे. तर याचं स्वयं हा भारत सरकारचा एक उपक्रम आहे जो खालील गोष्टीसाठी आहे. तो कोणत्या गोष्टीसाठी आहे? ऑनलाईन शिक्षण आणि अभ्यासक्रम प्रदान करणे. आलं लक्षात? याच्यासाठी हा स्वयं हा भारत सरकारचा एक उपक्रम राबवण्यात आलेला होता. आलं लक्षात? प्रश्न पुढचा 11वा प्रश्न, डिजिटल लॉकर सिस्टम नागरिकांना हे करण्याची परवानगी देते. आता डिजिटल लॉकर सिस्टीम नागरिकांना हे करण्याची परवानगी देते. काय करण्याची परवानगी देते? चार ऑप्शन दिलेले आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांचे डिजिटल प्रती सुरक्षितपणे साठवता येते, ब ऑनलाईन बँकिंग सेवांमध्ये प्रवेश मिळवता येतं, क सरकारी नोकऱ्यांसाठी अर्ज करता येतो. ड, सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी दाखल करता येतात. तर डिजी लॉकरची सिस्टीमचे नागरिकांना सर्वात जास्त महत्त्वाचा वापर काय होतो? तर महत्त्वाच्या कागदपत्रांची डिजिटल प्रती सुरक्षितपणे साठवता येतं. आलं लक्षात? हे त्याचं उत्तर आहे. अ हे ऑप्शन त्याचं उत्तर आहे. कशाचं? 11व्याचं. प्रश्न पुढचा, भारत नेटचे उद्दिष्ट आहे. भारत नेटचे उद्दिष्ट काय आहे? बघा, चार ऑप्शन आहे. शहरी भागात ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी वाढवणे, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी वाढवणे, ग्रामीण आणि दुर्गम भागात हाय स्पीड इंटरनेट प्रदान करणे, क मोबाईल फोन कव्हरेज वाढवा की ड ऑनलाईन सामग्रीचे नियमन करा. भारत नेटचे उद्दिष्ट. आता मागे सुद्धा आपण एक नेटवर आधारित प्रश्न विचारला, त्याचंही उत्तर हेच होतं. पहा, तो प्रश्न पुन्हा एकदा आपण बघून घेऊ. हे बघा, नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्क याची रचना करण्यामागचं उद्दिष्ट काय होतं? तर ग्रामीण भागात हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढविणे, त्याचबरोबर भारताचे नेटचे उद्दिष्टे असाही तो प्रश्न विचारला गेला, तर त्याचं उत्तर काय आहे? ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये हाय स्पीड इंटरनेट प्रदान करणे. आलं लक्षात? प्रश्न कसाही विचारला तर उत्तर हे त्याचं एकच आहे. पाहिलं तुम्ही? पुढचा प्रश्न घेऊ आपण. 13वा प्रश्न, डिजिटल इंडिया कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? डिजिटल इंडियाची कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? 2012ला, 2014ला, 2016ला की 2018ला? त्याचं करेक्ट आन्सर आहे 2014ला डिजिटल इंडियाची कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली होती. प्रश्न पुढचा पाहूया आपण. प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियान चे उद्दिष्ट आहे ग्रामीण नागरिकांना डिजिटल साक्षरता प्रदान करणे, ब डिजिटल बँकिंगला प्रोत्साहन देणे, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म विकसित करणे की ड डिजिटल चलनाचे नियमन करणे. तर प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियानाचं उद्दिष्ट काय आहे? ग्रामीण नागरिकांना डिजिटल साक्षरता प्रदान करणे. हे कशाचं उद्दिष्ट आहे? प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियानाचं उद्दिष्ट आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया. National Payments Corporation of India NPCI यासाठी ओळखले जाते. आता हे National Payment Corporation of India कशासाठी म्हणून ओळखले जाते? तर त्याचे चार ऑप्शन दिलेले आहेत पहा. किरकोळ पेमेंट सिस्टीम आणि पायाभूत सुविधांचे व्यवस्थापन करणे, ब डिजिटल चलनाचे नियमन करणे, की क ई कॉमर्स प्लॅटफॉर्म विकसित करणे, की ड डिजिटल सुरक्षिततेला प्रोत्साहन देणे. कशासाठी हे National Payments Corporation of India ही ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे किरकोळ पेमेंट सिस्टीम आणि पायाभूत सुविधांचे व्यवस्थापन करणे यासाठी यासाठी या NPCIचे म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं ओळखली जाते, NPCI ओळखले जाते. कशासाठी? किरकोळ पेमेंट सिस्टीमसाठी आणि पायाभूत सुविधांच्या व्यवस्थापन करण्यासाठी ते ओळखले जातं. आलं लक्षात तुम्हाला? प्रश्न पुढचा पाहू आपण. ई ट्रेनिंगचा वापर खालील संदर्भात केला जातो. आता ई ट्रेनिंगचा वापर खालील संदर्भात कसा केला जातो, कोणत्या संदर्भात केला जातो? तर चार ऑप्शन आहे. सरकारी खरेदी प्रक्रिया, ब डिजिटल आरोग्य नोंदी, क ऑनलाईन शिक्षण की ड मोबाईल बँकिंग. तर ई टेंडरिंगचा वापर कशासाठी केला जातो? तर सरकारी खरेदी प्रक्रियेसाठी ई टेंडरिंगचा वापर केला जातो. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. आधार सक्षम पेमेंट सिस्टीम AEPS खाली गोष्टी सुलभ करते. आधार सक्षम पेमेंट सिस्टीम, आलं लक्षात? तर त्याचे चार ऑप्शन दिले. थेट बँक हस्तांतरण, डिजिटल ओळख आणि प्रमाणीकरण, ब मोबाईल बँकिंग पेमेंट की ऑनलाईन शिक्षण. तर आपण आधार सक्षम पेमेंट सिस्टीम जे करतो AEPS, ते काय आहे? डिजिटल ओळख आणि प्रमाणीकरण आहे. आपण आपल्या आधार लिंक केलं आहे ना, आधार कार्डला आधार लिंक केलं आहे आपण, ते डिजिटल ओळख आणि प्रमाणीकरण करण्यासाठी आपण केलेलं आहे. आलं लक्षात? पुढचं आहे, माय गोवा हे एक व्यासपीठ आहे जे, आता हे माय गोवा हे एक व्यासपीठ कशासाठी आहे? तर चार ऑप्शन आहे. नागरिक आणि सरकार यांच्यातील डिजिटल संवाद वाढवते, ब ऑनलाईन बँकिंग सेवा प्रदान करते, क ई कॉमर्स व्यवहारचे नियमन करते की ड डिजिटल शिक्षणाचे व्यवस्थापन करते. तर याचं करेक्ट आन्सर आहे, माय गोवा हे एक व्यासपीठ आहे जे नागरिक आणि सरकार यांच्यातील डिजिटल संवाद वाढवते. आलं लक्षात? नागरिकांमध्ये आणि सरकार, आपण काय ऑनलाईन सरकारशी संवाद साधू शकतो. कशाच्या सहाय्याने? माय गोवा या एक व्यासपीठाच्या अंतर्गत आपण सरकारशी म्हणजे शासनाशी थेट संपर्क साधू शकतो सर्वसामान्य नागरिक. आलं लक्षात तुम्हाला? प्रश्न पुढचा आहे, ई ऑफिस हा एक डिजिटल उपक्रम आहे ज्याचा उद्देश आहे सरकारी विभागामधील अंतर्गत कार्यालयीन प्रक्रिया सुलभ करणे, ब सार्वजनिक आरोग्य नोंदी व्यवस्थापित करणे, क ऑनलाईन रिटेल प्लॅटफॉर्म वाढविणे की ड डिजिटल चलनाचे नियमन करणे. तर 19व्याचं उत्तर काय आहे? ई ऑफिस हा एक डिजिटल उपक्रम आहे ज्याचा उद्देश काय आहे? सरकारी विभागामध्ये अंतर्गत कार्यालयीन प्रक्रिया सुलभ करणे ही ई ऑफिस एक या उपक्रमाची काय आहे? उद्देश आहे. ई ऑफिसचा उद्देश काय आहे? जे सरकारी विभाग आहेत त्यामधील विभागांमधील अंतर्गत कार्यालयांची प्रक्रिया चालते ती सुलभ करणे, सुरक्षित करणे किंवा सोपी करणे ही ई ऑफिसचा एक उपक्रम आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण.
डिजिटल इंडिया कायदा यासाठी सादर करण्यात आला. आता डिजिटल इंडिया कायदा कशासाठी सादर करण्यात आला होता? ऑप्शन 4 दिलेले आहेत. डिजिटल व्यवहारांचे नियमन करणे, ब डिजिटल पायाभूत सुविधा आणि सेवांना प्रोत्साहन आणि नियमन करणे, क पारंपरिक बँकिंग प्रणाली मजबूत करणे की ड सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे व्यवस्थापन करा. तर हे कशासाठी हा डिजिटल इंडिया कायदा करण्यात आला होता? तर तो आहे डिजिटल पायाभूत सुविधा आणि सेवांना प्रोत्साहन आणि नियमन करण्यासाठी डिजिटल इंडिया कायदा सादर करण्यात आलेला होता. आलं लक्षात? कशासाठी? डिजिटल पायाभूत सुविधा आणि सेवांना प्रोत्साहन आणि नियमन करणे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. 21वा प्रश्न, ई रुपी हे एक डिजिटल पेमेंट सॉल्युशन आहे जे यासाठी डिझाईन केलेले आहे. आता ई रुपी हे एक डिजिटल पेमेंट सॉल्युशन कशासाठी डिझाईन केलं गेलं होतं? तर त्याचं ऑप्शन 4 आहेत. अ लक्षित कल्याणकारी देयक सुलभ करणे, ब ई कॉमर्स व्यवहार व्यवस्थापित करा, क क्रिप्टो करन्सी एक्सचेंजचे नियमन करा की ड ऑनलाईन शिक्षण प्लॅटफॉर्म वाढविणे. तर ही ई रुपी एक डिजिटल पेमेंट सॉल्युशन कशासाठी डिझाईन करण्यात आलं होतं? तर त्याचा ॲन्सर आहे अ लक्षित कल्याणकारी देयके सुलभ करणे. लक्षात? यासाठी ते करण्यात आलेलं होतं. प्रश्न पुढचा पाहू आपण. सरकारी ई मार्केट प्लेस GEM हा एक उपक्रम आहे. सरकारी ई मार्केट प्लेस कशाचा उपक्रम आहे हा? प्रश्न अ, त्याचा ऑप्शन आहे सरकारी विभागाकडून ऑनलाईन खरेदी आणि खरेदी सुलभ करणे, ब डिजिटल वित्तीय सेवा प्रदान करणे, क सार्वजनिक आरोग्य नोंदी व्यवस्थापित करणे की ड डिजिटल माध्यमांचे नियमन करणे. तर याचं उत्तर आहे सरकारी ई मार्केट प्लस काय आहे? तर हा एक सरकारी विभागाकडून ऑनलाईन खरेदी आणि खरेदी सुलभ करण्यासाठीचा एक उपक्रम आहे. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. 23वा प्रश्न, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरण NHA यासाठी जबाबदार आहे. कशासाठी जबाबदार आहे राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरण? 4 ऑप्शन आहे. अ आरोग्याशी संबंधित डिजिटल उपक्रम राबवणे, ब आर्थिक बाजारांचे नियमन करणे, क ई कॉमर्सला प्रोत्साहन देणे की ड सार्वजनिक वाहतूक व्यवस्था व्यवस्थापित करणे. तर राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरण हे कशासाठी जबाबदार आहे? तर ऑप्शन आहे अ, त्याचं उत्तर आहे आरोग्याशी संबंधित डिजिटल उपक्रम राबवणे. आलं लक्षात? आरोग्य क्षेत्रांमध्ये सुद्धा आपल्याला आता Digitalisation झालेला दिसून येत आहे. प्रश्न पुढचा पाहू आपण. डिजिटल इंडिया कॉर्पोरेशनची स्थापना खालील कारणासाठी करण्यात आलेली होती. डिजिटल इंडियाची कॉर्पोरेशनची स्थापना कशासाठी करण्यात आली होती? तर पहिलं अ, डिजिटल उपक्रम आणि प्रकल्पांना प्रोत्साहन देणे आणि सुविधा देणे. ब, पारंपरिक व्यवसायांचे नियमन करणे. क, जमिनीच्या नोंदी पाहणे किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे व्यवस्थापन करा. तर याचं उत्तर आहे डिजिटल उपक्रम आणि प्रकल्पांना प्रोत्साहन देणे आणि सुविधा देणे यासाठी डिजिटल इंडिया कॉर्पोरेशनची स्थापना करण्यात आलेली होती. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहूया आपण. National Internet Exchange of India NIXI चे उद्दिष्ट आहे. काय उद्दिष्ट आहे याचं? ऑप्शन ए, इंटरनेट पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटी सुधारणे. ब, इंटरनेटवरील सामग्रीचे नियमन करणे. क, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म वाढविणे की ड, डिजिटल वित्तीय सेवा व्यवस्थापित करणे. त्याचं उत्तर आहे अ, इंटरनेट पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटी सुधारणे यासाठी नॅशनल इंटरनेट एक्सचेंज ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली होती. आलं लक्षात? प्रश्न पुढचा पाहू आपण. डिजिटल इंडिया उपक्रमांतर्गत डिजिटल साक्षरता कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. काय उद्दिष्ट होते डिजिटल इंडियाचं? तर बघा, चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिलं अ, ऑनलाईन सुरक्षितता आणि सुरक्षिततेबद्दल जागरूकता वाढवा. ब, इंटरनेटचा वेग वाढवा. क, ऑनलाईन सामग्रीचे नियमन करा की ड, भौतिक पायाभूत सुविधा वाढविणे. तर याचं उत्तर आहे डिजिटल इंडिया उपक्रम कशासाठी स्थापन करण्यात आला होता? त्याचं उद्दिष्ट होतं ऑनलाईन सुरक्षितता आणि सुरक्षिततेबद्दल जागरूकता वाढविणे किंवा वाढवा, असं यासाठी डिजिटल इंडिया उपक्रम साक्षरता कार्यक्रमाचं उद्दिष्ट होतं. 27वा प्रश्न, ई गव्हर्नन्सच्या संदर्भात G2C म्हणजे सरकार ते नागरिक, सरकार ते महामंडळ, सरकार ते ग्राहक की सरकार ते कंपनी? तर ई गव्हर्नन्सच्या संदर्भ म्हणजे काय असतो? सरकार ते नागरिक. अ त्याचं उत्तर असणार आहे. आलं लक्षात? ई गव्हर्नन्सच्या संदर्भात G2C म्हणजे काय आहे? सरकार ते नागरिक. काय आहे? सरकार ते नागरिक. प्रश्न 28वा आहे, सायबर स्वच्छता केंद्र हा एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश काय आहे? सायबर स्वच्छता केंद्राचा उपक्रमाचा उद्देश काय आहे? चार ऑप्शन दिले. पहिलं, सायबर स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि सायबर संरक्षणासाठी साधने प्रदान करणे. ब, ई कॉमर्स प्लॅटफॉर्मचे नियमन करणे. क, पारंपरिक बँकिंग प्रणाली वाढवणे की ड, सार्वजनिक आरोग्य नोंदी व्यवस्थापित करणे. तर याचं उत्तर काय आहे? अ, सायबर स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि सायबर संरक्षणाची साधने प्रदान करणे हा सायबर स्वच्छता केंद्राचा काय आहे? उद्देश आहे. 29वा प्रश्न, भारतातील ई आरोग्य उपक्रम यावर लक्ष केंद्रित करतात. कशावर लक्ष केंद्रित करतात ई आरोग्य उपक्रम? अ, डिजिटल रेकॉर्ड कीपिंग आणि टेलिमेडिसिन.
ब पारंपरिक आरोग्यसेवा पायाभूत सुविधा, क शारीरिक आरोग्य शिक्षण की ड आरोग्य सेवांमध्ये आर्थिक समावेशन. तर ई आरोग्य उपक्रमाचं लक्ष काय आहे? डिजिटल रेकॉर्ड किपिंग आणि टेलिमेडिसिन. अ हे याचं उत्तर असणार आहे. काय उत्तर आहे? डिजिटल रेकॉर्ड किपिंग आणि टेलिमेडिसिन. आलं लक्षात? आता आपल्या आजच्या या लेक्चरचा शेवटचा प्रश्न पाहत आहोत आपण. पहा, डिजिटल गव्हर्नन्सचे उद्दिष्ट आहे. डिजिटल गव्हर्नन्सचे उद्दिष्ट काय आहे? सरकारी सेवा सुलभ करणे आणि डिजिटल माध्यमातून नागरिकांचा सहभाग सुधारणे, की ब ऑनलाईन सामग्री प्रतिबिंबित करा, क भौतिक पायाभूत सुविधा प्रोत्साहन देणे, की आर्थिक बाजारांचे नियोजन करणे. तर डिजिटल गव्हर्नन्सचे उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे अ, सरकारी सेवा सुलभ करणे आणि डिजिटल माध्यमाद्वारे नागरिकांना सहभाग सुधारणे, लोकांचा सहभाग वाढवणे हे डिजिटल गव्हर्नन्सचे उद्दिष्ट आहे. लक्षात? आजच्या या लेक्चर्समध्ये आपण टोटली 30 प्रश्न पाहिलेले आहेत. डिजिटल इंडिया किंवा डिजिटल अर्थव्यवस्था यावर आधारित हे प्रश्न आहे. परीक्षेला मोस्ट ऑफ प्रश्न हे विचारले जातात, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करायचा आहे. आलं लक्षात? अजिबात स्किप न करता आपण हा लेक्चर्स पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण परीक्षेला येणार नाही. आलं लक्षात? याच्या अगोदरही आपण अनेक लेक्चर्स आपल्या याच्यावरती टाकलेले आहेत, सर्वांनी ते पहा. त्या प्रश्न.